विधानसभा निवडणुकीसाठी मनसेनं स्वबळाचा नारा दिलाय. राज्यात दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागांवर लढणार असल्याचं राज ठाकरेंनी गुरुवारी सांगून टाकलं. राज ठाकरे यांच्या एकला चलो रेच्या भूमिकेनंतर सत्ताधारी आणि विरोधकात मात्र खळबळ उडाली. राज यांच्या निर्णयावर आघाड्याने उपहासात्मक तर महायुतीनं सावध प्रतिक्रिया दिल्या. राज ठाकरेंनी स्वतंत्र निवडणुका लढणं खरंच महायुतीला परवडणारं आहे का? मनसेनं स्वबळावर लढल्यास कुणाला फायदा होईल? राज ठाकरे खरंच स्वतंत्र लढतील का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, आपण पाहत आहात Oneindia Marathi. Lok Sabha निवडणुकीसाठी राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. मात्र त्यात भाजपसह महायुतीचं पानिपत झालं. लोकसभा निकालाच्या विश्लेषणावर अनेकांचे कवित्व झालं. कित्येकांनी वेगळे निष्कर्षही काढले. अजित पवारांमुळेच भाजपची पिछेहाट झाल्याचा शोध हिंदुत्ववादी संघटनांच्या लेखनातून निघाला. त्यानंतर अजितदादा महायुतीत राहणार नाही असाही जावई शोध काहींनी लावला. मुळात विधानसभा निवडणुकींसाठी दोन ते तीन महिन्यांचा कालावधी राहिला आहे. मात्र अद्याप महायुती किंवा महाविकास आघाडीचं जागा वाटप प्राथमिक स्तरावरच आहे. त्यातही भाजप एकशे पन्नास ते एकशे साठ, शिंदे गट नव्वद ते शंभर आणि अजितदादा गट ऐंशी ते नव्वद जागांवर दावा सांगतायत. हे सगळं पाहता आपण महायुतीत गेलो तरी तिथं मनासारख्या जागा मिळतीलच याची शाश्वती राज यांना नाही. त्यामुळेच त्यांनी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला असावा. राज ठाकरेंच्या या निर्णयावर ठाकरे गटानं जोरदार प्रहार केला आहे. राज यांचा निर्णय म्हणजे महायुतीसाठी अपशकुन आहे अशा शब्दात त्यांनी खिल्ली उडवली आहे. राज यांच्या सोमवारच्या पुणे दौऱ्यात ते महायुतीवरही टीका करताना दिसले. त्यानंतर मात्र महायुतीतील घटक पक्षांनीही त्यांच्यावर हल्ला चढवला. शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनीही राज ठाकरेंना कुणी सिरियसली घेत नाही असं थेट विधान केलं. राष्ट्रवादीचे अमोल मिटकरीही राज ठाकरेंवर घसरले. राज ठाकरेंनी शेवटच्या क्षणी जरी निर्णय बदलला आणि महायुतीत राहिले तरी मात्र हीच विधानं विरोधकांच्या हाती आयतं कोलीत सापडल्यासारखी ठरणार आहेत. महायुतीतील भाजप व शिंदे गट हे दोन्ही पक्ष हिंदुत्वाचा पुरस्कार करताना दिसतात. महाराष्ट्रातील मोठी हिंदू वोट बँक ताब्यात ठेवण्याचा या दोन्ही पक्षांना यश आलंय. याशिवाय मनसेनेही पूर्वीपासून हिंदुत्वावर जोर दिलेला आहे. एकूणच मनसेनं आगामी विधानसभा निवडणुकीत स्वतंत्र लढण्याचा पवित्रा घेतला तर महाविकास आघाडीपेक्षा महायुतीला त्यांचा मोठा फटका बसणार आहे. मुंबई, नाशिक, पुणे यासारख्या मनसेच्या पट्ट्यात महायुतीच्या उमेदवारांना मोठा तोटा होण्याची शक्यता आहे. याउलट हिंदू वोट बँकेचे ध्रुवीकरण होऊन त्याचा फायदा महाविकास आघाडीला बसण्याची शक्यताही जाणकारांकडून व्यक्त केल्या जात आहे. मनसे स्वतंत्र लढेल का, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत पाहत राहा Oneindia Marathi.